येऊन त्यांनी ती बैठक सुरू केलेली आहे. आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये Sindhudurg ए I model कसं चालतं, प्रत्येक डिपार्टमेंटने त्याला कसं स्वीकारलं आहे, त्याचा अतिशय सखोल अभ्यास नीती आयोगची टीम करणार आहे. प्रत्येक डिपार्टमेंटचे आमचे जे एच ओ डी आहेत, प्रमुख आहेत, त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने ए I model आपल्या डिपार्टमेंटमध्ये ते कसे वापरतात त्या बाबतीमध्ये त्यांनी तयारी दाखवलेली आहे. मी जसं त्या दिवशीही सांगितलं, मी आजही सांगतो की पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत असलेलं हे नीती आयोग जेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये येतं, किंबहुना आपल्या जिल्ह्यामध्ये काय चाललं आहे ह्याचा अभ्यास करण्यासाठी जेव्हा ते येतात, तेव्हा आपल्या जिल्ह्याच्या बाबतीमध्ये राष्ट्रीय पातळीवर जी चर्चा सुरू आहे, किंबहुना जो एक दृष्टिकोन तयार झालेला आहे तो प्रत्येक सिंधुदुर्गकरासाठी अतिशय अभिमानाची ती गोष्ट आहे. देशभरामध्ये जेवढे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये एक Sindhudurg जिल्ह्याचा ए I model study करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत असलेला जेव्हा नीती आयोग आपल्याकडे येतं तेव्हा ह्याचं महत्त्व आपण सगळ्या जणांनी समजलं पाहिजे. देशामध्ये असलेले जिल्ह्यांची संख्या आणि त्याच्यामध्ये एक सिंधुदुर्गामध्ये ते अभ्यास करा एका सिंधुदुर्गामध्ये अभ्यास करायला येतात म्हणजे आपला प्रवास कुठल्या दिशेने सुरू असेल या बाबतीचा अंदाज आपण सर्व पत्रकार मित्रांनी घेतलाच पाहिजे. आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून शेवटी आपला जिल्हा एक पर्यटक जिल्हा आहे, साक्षरतेमध्ये अतिशय वरच्या स्थानावर असलेला जिल्हा आहे आणि ह्या पूर्ण या नीती आयोगाच्या अभ्यास दौऱ्यामुळे आपल्या सिंधुदुर्गाच्या एकंदरीत प्रतिमेच्या वर निश्चित पद्धतीने याचा एक चांगला प्रभाव आणि चांगला एकंदरीत दृष्टिकोन तयार होईल. आपल्या जिल्ह्यामध्ये जे ए आयमध्ये काम सुरू आहे ते जेव्हा अन्य जिल्हे देशभरातले स्वीकारायला सुरू करतील तेव्हा आपल्या जिल्हा हा मूळ जिल्हा ज्या मूळ जिल्हा होता त्या आधारे सुरू झालेला आहे, ही बाब कोणच नाकारू शकणार नाही. आदरणीय पंतप्रधानांनी जे आमच्या नीती आयोगच्या टीमनी सांगितलं, तुमच्याशीही ते चर्चा करणार आहेत सगळं झाल्यानंतर उद्या, की आदरणीय पंतप्रधानांनी दहा असे जिल्हे जे ए आय मॉडेलवर आपण विकसित करू शकतो असं जेव्हा त्यांनी आयडेंटिफाय आणि अभ्यास करायला सांगितला, जेव्हा त्यांनी त्यांचा अभ्यास केला सुरू केला तेव्हा त्यांना सिंधुदुर्गामध्ये चाललेलं ए आयच्या बाबतीमध्ये काम हे त्यांच्या कानावर आलं. मग त्यांनी मार्बल कंपनीला संपर्क केला आणि आज ते स्वतः हे ए आयचा अभ्यास करण्यासाठी आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे. माझ्या मी पालकमंत्री असतानाच्या कारकिर्दीमध्ये मला आठवतो, जेव्हा राणेसाहेब पालकमंत्री होते तेव्हा त्यांनी आपल्या जिल्ह्याला साक्षरते बनवण्यामध्ये फार मोठ महत्त्वाचं पाऊल उचललं होतं आणि आज त्यांचा मुलगा आज पालकमंत्री आहे आणि मी पुढचं पाऊल टाकतोय ते माझ्या जिल्ह्याला ए आय दृष्टी ए आयच्या बाबतीमध्ये मी विकसित करतोय. मला वाटतं ह्या दृष्टिकोनातून जो आपल्या जिल्ह्याचा जो प्रवास अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे हे आपल्यासाठी निश्चित पद्धतीने अभिमानाची गोष्ट आहे.